तालुक्यातील थाळनेर येथे पीक संरक्षण सोसायटीची सन दोन हजार पंचवीस ते दोन हजार तेवीस या कालावधीसाठी तेरा जागांसाठी पंचवार्षिक निवडणूक घेण्यात आली होती. तेरा जागांपैकी दोन जागा बिनविरोध काढण्यात आल्या होत्या. उर्वरित अकरा जागांसाठी शेतकरी परिवर्तन पॅनल व शेतकरी विकास पॅनल या दोन पॅनलमध्ये सरळ लढत लागली होती. या निवडणुकीत डॉक्टर भगवान तलवारे यांच्या शेतकरी परिवर्तन पॅनलचा भरघोस मतांनी ऐतिहासिक विजय झाला. थाळनेर येथे पीक संरक्षण सोसायटीची ही निवडणूक सन एकोणीसशे ब्याऐंशी नंतरची ही पहिलीच निवडणूक फारच चुरशीची झाली होती. या चुरशीच्या लढतीतील डॉक्टर भगवान तलवारे यांच्या शेतकरी परिवर्तन पॅनलच्या सर्वच्या सर्व उमेदवार भरघोस मतांनी दणदणीत विजयी झाले आहे. डॉक्टर भगवान तलवारे संपर्क कार्यालयासमोर फटाक्यांची आतिषबाजी, गुलाल उडवत विजयी उमेदवारांनी जल्लोष साजरा केला. तसेच शेतकरी परिवर्तन पॅनलचे पॅनल प्रमुख डॉक्टर भगवान तलवारे यांनी सर्व विजयी उमेदवारांना दूरध्वनीद्वारे शुभेच्छा दिल्या. तसंच माजी प्रथम लोकनियुक्त सरपंच प्रशांत पाटील यांनी सर्व विजयी उमेदवारांना पुष्पहार अर्पण करत अभिनंदन व शुभेच्छा दिल्या.
पंचवार्षिक निवडणूक सन दोन हजार चोवीस पंचवीस ते दोन हजार एकोणतीस तीस या सालाकरिता घेण्यात आली आणि त्याचं मतदान आज या निवडणूक प्रक्रियेत सहभागी झालेले सगळे उमेदवार, त्यांचे समर्थक, कार्यकर्ते आणि मतदार यांनी अतिशय शांततेने, विशेष म्हणजे पोलिसांचं संरक्षण न घेता ही निवडणूक पार पडली. म्हणून मी आपल्या सगळ्यांचे केंद्राध्यक्ष या नात्याने प्रथम हार्दिक आभार व्यक्त करतो आणि आजचा निकाल जाहीर करतो. सुरुवातीला मी सगळ्या उमेदवारांना किती मतं मिळालेली आहेत ते जाहीर करेल आणि नंतर विजयी कोण झालाय ते जाहीर करेल. जमादार एकनाथ सिंग काशीनाथ सत्याहत्तर मते, जमादार रमेश सिंग बेले सिंग एक्क्याण्णव मते, तेले राजाराम गोदा एक्क्याण्णव मते, पाटील किशोर धर्मा एक्क्याण्णव मते, पाटील किशोर साहेबराव पन्नास मते, पाटील विक्रम लोटन एक्क्याऐंशी मते, पाटील श्यामकांत बारकू सत्तेचाळीस मते, पाटील मराठे नंदलाल माधवराव त्र्याऐंशी मते, मराठे सुभाष महारू एक्केचाळीस मते, शिंदे अरुण एकनाथ चौऱ्याण्णव मते, शिंदे शेखर विनायक एकोणऐंशी मते, शिंदे हंसराज अमृतराव एकोणपन्नास मते. ह्या सर्वसाधारण उमेदवारांपैकी बारा उमेदवारांपैकी जमादार एकनाथ सिंग काशीनाथ, जमादार रमेश सिंग भिलेसिंग, तेले राजाराम गोधा, पाटील किशोर धर्मा, पाटील विक्रम लोटन, मराठे नंदलाल माधवराव, शिंदे अरुण एकनाथ आणि शिंदे शेखर विनायक हे विजयी झाल्याचे मी घोषित करतो.
उत्साहाने भाग घेतला आणि शेवटपर्यंत आपण निकालाची उत्सुकता घेऊन बसून राहिलो बरं का. याच्यावरून असं लक्षात येतं की आपल्याला हा बदल घडवून आणण्यासाठी किती मनामध्ये इच्छा होती.
राकेश भाऊ, राकेश भाऊ, राकेश भाऊ.
आणि आतापर्यंत काही इलेक्शन झालं नाही, हे इलेक्शन झालं, परंतु इतक्या मोठ्या बहुमतांनी आपण सर्वांनी जे मेहनत घेतल्यामुळे आपण निवडून आलो, ही आपल्या मनातली इच्छा खऱ्या अर्थाने पूर्ण झाली आणि आमच्यावर फार मोठी जबाबदारी आलेली. मी काल परवा पण आपल्या याच्या भाषणामध्ये बोललो, संवेदनशील आणि आणि ज्युडिशियल प्रक्रियेची संस्था ही काही नफ्या तोट्याची तिरीज बाडेबंदची संस्था नाही. इथं आर्थिक व्यवहाराचा काही फारसा संबंध येत नाही, पण हे फार जबाबदारीची संस्था आहे आणि अशी जबाबदारी संस्था सांभाळत असताना एकट्या संचालक मंडळाची ही जबाबदारी नाही. सर्व शेतकऱ्यांना, याच्यामध्ये कार्यकर्त्यांना तुम्ही आपण सर्व एकमताने सहकार्य करू, त्यावेळेला ही संस्था खऱ्या अर्थाने चालते, सर्वांना न्याय मिळतो. आपल्या उघड्यावरची जी संपत्ती आहे ती अत्यंत चांगल्या प्रकारे सुरक्षित राहील. याच्यासाठी आपण सर्वांनी निवडून दिल्याबद्दल प्रक्रियेसाठी ज्या कर्मचाऱ्यांनी आपल्याला सर्व शांततेने आणि योग्य मार्गाने कायद्याच्या कार्यामध्ये जी निवडणूक पाडली त्यांचा देखील आभार मानतो. आणि इलेक्शन प्रक्रियेच्या व्यतिरिक्त ज्या कार्यकर्त्यांनी आपल्याला पूर्ण वेळ देऊन मदत केली त्यांचे देखील आभार मानतो. आपण निवडून आल्याबद्दल आपण स-, सर्वांचं अभिनंदन करतो आणि पुढील जबाबदारीसाठी आता राकेश बोलत होता की फार जबाबदारी, त्या जबाबदारीसाठी आपण पुढच्या पंचवार्षिकपर्यंत पात्र करू अशी अपेक्षा करतो आणि मी माझे दोन शब्द पुरे करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावेळी माजी सरपंच एकनाथ सिंह जमादार, विविध कार्यकारी सहकारी सोसायटी चेअरमन रमेश मराठे, सल्लागार समिती अध्यक्ष अजित सिंह जमादार तसेच थाळनेर येथील आजी माजी पदाधिकारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी मधुकर शिरसाट, Maza Maharashtra न्यूज, थाळनेर.